याप्रकारे डाळ कोबी करून पहा, सर्वजण बोटं चाटून खात राहतील. सर्वप्रथम आपण ताजा कोबी घेतलेला आहे.
सुरीने फक्त कोबी थोडा थोडाच कापलेला आहे. आता आपण या मशीनमध्ये कोबी बारीक करूया.
तुम्हाला देखील असे मशीन घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. खूप छान छान पहा किती बारीक आणि मस्त कोबी चिरून झालेला आहे. आता आपण यामध्येच कोथिंबीर चिरून घेऊया. हिरवीगार कोथिंबीर आम्ही याच्यामध्ये चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी टाकून आपण छान प्रकारे फोडणी देऊन घेतलेली आहे. पहा किती छान तडतडून राहिली. त्यामध्ये आपण वाळील हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या टाकलेल्या आहेत व खूप छान परतून घेतलेल्या आहे. आता आपण डाळ घेतलेली आहे. डाळीचं पाणी तुम्ही आमटीसाठी देखील वापरू शकता. आता आपण तेलामध्ये हळद, मिरची पावडर टाकून घेतलेली आहे व छान प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट देखील टाकलेली आहे. तुम्ही अद्रक व लसूण ठेचून देखील टाकू शकतात. हे पहा, आपण जो कोबी चिरला होता, कोबी आणि कोथिंबीर एकत्र चिरला होता, तो आता आपण मस्त छान तेलामध्ये परतून घेऊया. त्यावर आपण डाळ टाकलेले आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूपच छान व स्वादिष्ट असा हा कोबी लागतो. डब्याला देखील पटकन तयार होतो. तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. चांगल्या प्रकारे आता आपण हा तेलामध्ये हलवून घेऊया, जेणेकरून सर्व एकत्र एकजीव होईल. पाहू शकता तुम्ही. त्यावर आम्ही थोडंसं लाल तिखट गरम मसाला टाकलेला आहे. परतून झाल्याच्यानंतर आपण त्यावर मॅगी मसाला टाकू शकतो. मॅगी मसाला टाकल्याने खूपच छान चव येते, कोबीची भाजी खूपच छान होते. आता आपण हे वरून आपण तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपण सर्व मटेरियल एकजीव करून घेऊया. छान प्रकारे हलवल्यानंतर हा आपली कोबीची भाजी किती छान प्रकारे तयार होती व झटपट देखील ही रेसिपी तयार होते. नक्की घरी अवश्य ट्राय करून पहा. आपण त्यावर थोडेसे चवीला मीठ टाकलेले आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, थोडे जास्त.
पण शक्यतो मीठ वरतून घेऊ नका. आपण याबद्दल देखील व्हिडिओ बनवलेला आहे. वरतून मीठ खाऊ नये, जास्त मीठ खाऊ नये. आता आपण वरून गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला टाकल्यानंतर पण पुन्हा हलवून घ्यायचा छानपैकी. आता कढईवर झाकण ठेवून कोबी छान प्रकारे मंद गॅसवर आपण कोबी शिजून द्यायचा आहे. हे पहा, आपली कोबीची भाजी तयार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वरून लिंबू पिळू शकता. आम्ही लिंबू पिळला आहे व बिया देखील काढून टाका.